7,000 प्लस विकल्या जाणारी आमची सोयाबीन 4,000 रुपयांवर कशी आली? 12,000 रुपये प्रति क्विंटलपेक्षा जास्त दर असणारा आमचा कापूस 7,000 रुपयांवर कसा आला? तर आमच्या तुरीला या वर्षी 16,000 रुपये क्विंटलपेक्षा जास्त दर मिळू शकला असता, परंतु तो कोणामुळे मिळाला नाही? या सर्व गोष्टीचं उत्तर जर शोधायला गेलं तर ते उत्तर आहे सरकार. आणि हे सरकार जर असंच करत राहिलं तर शेतकरी मेल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार, मी ज्ञानेश्वर खरात पाटील, ॲग्रोवनची काही आकडेवारी तुमच्या समोर ठेवतो. आताचे जे सुरू असलेले 2 वर्ष आहेत, या 2 वर्षामध्ये शुल्क मुक्त तेलाच्या, सोयाबीन तेलाच्या आणि सूर्यफूल तेलाच्या 40 लाख टन इतक्या आयातीला परवानगी दिलेली आहे. शुल्कमुक्त म्हणजे काय की परदेशातून इकडं माल जर आणायचा असेल तर त्याला कुठल्याही प्रकारचं कर लागणार नाही. म्हणजे इथं साठा वाढवायचा. एकीकडे कृषीप्रधान देश, एकीकडे आत्मनिर्भर होण्याच्या घोषणा आणि दुसरीकडे परदेशातून सगळ्या गोष्टी आयात करायच्या आणि इथला शेतकरी मारायचा का? इथल्या शेतकऱ्यांमध्ये तुमचा जीडीपी कोरोनामध्ये प्लस ठेवण्याची अवकात आहे, इथल्या शेतकऱ्यांमध्ये हा देश चालवण्याची अवकात आहे आणि इथल्या शेतकऱ्यांमध्ये तुमचं फुकट पोट भरण्याची सुद्धा अवकात आहे. पण असं असताना तुम्ही शेतकऱ्यालाच का ओरबडताय, का लुटताय? उत्पादन खर्च भरून निघत नाही अशी सोयाबीनची परिस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे, ज्या वेळेस सोयाबीनला 7,000 प्लस भाव होता त्यावेळेस याच केंद्र सरकारनं 12 लाख टन जीएम सोयाबीन आयात केली, परंतु तीच जीएम सोयाबीन इथल्या भारतातल्या शेतकऱ्याला हे लावू देत नाहीत. परंतु गत वर्षी सोयाबीनचे दर 5,000 4,500 पर्यंत आले, तेव्हा मात्र या सरकारनं सोयाबीनचे रेट पडले म्हणून शेतकऱ्यांसाठी काही सोयाबीन किंवा काही सोयाबीन निर्यात केली नाही, म्हणून हे सरकार शेतकरी विरोधी आहे या ठिकाणी स्पष्ट होतंय. आणि म्हणूनच सरकारच्या धोरणामुळे 7,000वर असलेली सोयाबीन 6,500वर आली, कालांतरानं 6,000वर आली, आता 4500वर आलेली आहे आणि सरकारचा हमीभाव 4400 आहे. ज्या वेळेस सरकारचा हमीभाव 4400 असतो त्यावेळेस तुमचं सोयाबीन 3500 रुपयापासून खरेदी करायला सुरुवात होती. ही वस्तुस्थिती आहे. आमदनी अठन्नी खर्चा रुपया आमचा झालेला आहे, आम्ही काहीच बोलायला तयार नाही आहोत. त्यानंतरचा आहे कापसाचं. कापसामध्ये सुद्धा यांनी काय केलं, सेबीमध्ये अनिश्चितता घडून आणली, अनियमितता घडून आणली, त्यामुळं वायदे होऊ शकले नाही, म्हणजेच तेव्हा भाव पाडले गेले. त्यानंतर ऑस्ट्रेलियासारख्या देशातून यांनी 3 लाख गाठी आयातीची घोषणा केली. आयात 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 अशा पद्धतीची वावड्या उठल्या आणि त्या वावड्या उठून ते प्रेशर क्रिएट करून व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांचा कापूस हा कमी दरामध्ये त्या ठिकाणी विकत घेतला आणि तो 12-13 हजार रुपयावरचा कापूस, 14,000 रुपये असलेला कापूस आज 7,000 रुपयांवर आलेला आहे. आणि त्या कापसाचा उत्पादन खर्च आहे 10,000 रुपये प्रति क्विंटल आणि कापूस जातोय 7,000 रुपये, म्हणजे उत्पादन खर्च सुद्धा भरून निघत नाही. मग तुमचं शेताचा वापर झालाय, तुमचा वापर झालाय आणि उलट तुम्हाला 3,000 रुपये खिशातून टाकावं लागले. ही परिस्थिती आहे कृषीप्रधान देशाची. 2021 मध्ये मूग आणि उडीद आयातीचे पंचवार्षिक धोरण आखले, म्हणजे एकच वर्ष नाही तर 5 वर्ष परदेशातल्या शेतकऱ्यांना आम्ही पोसणार. कोण? कृषीप्रधान देशातली व्यवस्था, कृषीप्रधान देशाचा पंतप्रधान, वाणिज्य मंत्री, मंत्रिमंडळ हे परदेशातल्या शेतकऱ्यांसाठी कायदे करते, त्यांना पोचणार कशासाठी? फक्त निवडणुका जिंकण्यासाठी. कशासाठी? शेतकरी जागरूक नाही, तो जागरूकतेने मतदान करत नाही, परंतु शहरी गठ्ठा मतदार ओरड करतो, मीडियावाला त्याच्या मागे पळतो आणि म्हणून आम्ही शहरी लोकांसाठीच कायदे बनवणार, शहरी लोकांसाठीच आयात निर्यात धोरण आखणार. असलं सरकार आहे हे. त्यानंतर तुरीचं काय झालं? आफ्रिकन कंट्रीमधून आयात केली आणि इथं ऑलरेडी आपल्या भारताचा वापर किती आहे तुरीचा? 45 लाख टन आपल्याला तूर खाण्यासाठी लागते, तर तो तुटवडा भरून काढण्यासाठी यांनी तिकडनं तूर आणली. अरे सध्या शेतकऱ्यांजवळ जितकी आहे तेवढी खरेदी करू द्या, तेवढी खरेदी करून घ्या, हमी भावापेक्षा जास्त दर जो मिळतो त्याला मिळू द्या. त्यानंतर शेतकऱ्यांकडे आता नाहीच आहे, त्यावेळेस तुम्ही असं शेतकरी मारणार नाही आणि ग्राहकाला सुद्धा परवडेल अशा याच्यात तुम्ही आयात केलं पाहिजे. तुम्ही टोमॅटोचं काय केलं? एकीकडे गल्लीपासून दिल्लीपर्यंत दांडकी घेऊन तुमचे टोमॅटो महाग झाले, तुम्हाला टोमॅटो किती नफा मिळाला, बंगला बांधला का, गाडी घेतली का, असं शेतकऱ्याला विचारत ही मीडियावाले सुटले. परंतु आता टोमॅटो तुमचा 9 क्विंटल पंढरपूरच्या शेतकऱ्यांनी टोमॅटो विकलेत आणि 9 क्विंटलची पावती आली 34 रुपये आणि नेपाळवरनं सरकार टोमॅटो आयात करतंय. हे सरकार कृषीप्रधान देशाचं सरकार आहे का? हे शेतकऱ्यांचं सरकार आहे का? गव्हाचं तसंच केलं, गव्हाची निर्यात बंदी लादलेली आहे, सक्तीची निर्यात बंदी का? सरकार आम्हाला भाव देऊ शकत नाही तर सरकारनं आमच्यामध्ये हस्तक्षेप करू नये, आयात निर्यातीमध्ये सरकारनं तोंड घालू नये, घातलं तरी शेतकऱ्याला परवडेल, त्याला भाव मिळेल, अशा पद्धतीचे सरकारचे धोरण असले पाहिजेत. परंतु हे सरकारचे धोरण शेतकऱ्याच्या कायम विरोधात आहेत. टोमॅटो सुद्धा आयात केला, कांदा निर्यातीवर 40% शुल्क लादलं आणि गहू निर्यातीवर बंदी आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आमचा गहू 2200-300 रुपये जात होता, जर तुम्ही निर्यात केली असती तर गव्हाचे रेट शेतकऱ्याला 3000-3300 मिळू शकले असते. परंतु हे फक्त सरकारच्या धोरणामुळे होतंय. आणि सरकार असतं मस्तवाल का झालंय? सरकार शेतकऱ्याला गृहीत का धरतंय? तर चळवळी राहिल्या नाहीत, ज्या आहेत त्या सरकारच्या दावणीला बांधलेल्या आहेत. सरकारच्या प्रस्थापित राजकारण्यांनी चळवळी मोडल्या, तोडल्या, चुरगळा मुरगळा केल्या, चेंदा मेंदा केला आणि सगळं देशोधडी लावण्याचं काम झालेलं आहे. सध्या कुठे आहे? काही मोजकेच नेते जर सोडले तर कोण तुमच्या सोयाबीनच्या भावासाठी बोलतोय, कोण तुमच्या कापसाच्या भावासाठी बोलतोय? सध्या तुमची सोयाबीनचा पट्टाचा पट्टा उद्ध्वस्त होत चाललाय, त्याच्यावर कॉलर रॉट आलाय, दुसरे वेगवेगळे आजार तुमच्या सोयाबीनला झालेत, तुमचं क्षेत्र होत्याचं नव्हतं होतंय, उत्पादन खर्च भरून निघत नाही. अशा अवस्थेमध्ये कोण तुमच्यासाठी बोलतंय? मग तुम्ही ज्यांना निवडून देता, 90% इथल्या विदर्भ मराठवाड्यातल्या आमदार खासदारांचा मतदार हा शेतकरी असताना तो त्याविषयी चकार शब्दही काढायला तयार नाही. मग शेतकऱ्यांना आता उठा आणि जागे व्हा, तुम्ही स्वतः मेल्यापेक्षा यांना मारून जगा, यांच्या बुडाला आग लावा, बाप दाखवण्याचे श्राद्ध घाल. या आमदार खासदारांची परिस्थिती तुम्ही केली पाहिजे. विधानसभेमध्ये कशासाठी जातात, लोकसभेमध्ये कशासाठी जातात?
यांची धास्ती झाली पाहिजे की बाबा या कापसाला भाव जर मिळाला नाही, सोयाबीनला भाव जर मिळाला नाही तर आम्ही सिटिंग आमदार खासदार जे आहोत आम्हाला ही सरकार ही जनता पाडून टाकेल, म्हणून मला रस्त्यावर उतरावं लागेल. आणि हे रस्त्यावर आपल्यासोबत उतरले पाहिजेत. आपण यांना निवडून दिले, कशासाठी निवडून दिलंय? फक्त स्वतःचे घरं भरण्यासाठी. एकीकडे हे सगळे आमदार खासदार लोक, हे मंत्री लोक स्वतःच्या पुढच्या 70 पिढ्या कशा जगतील आणि त्या कशा मोठ्या होतील, उभ्या होतील यासाठी प्रयत्न करतायत आणि तुम्ही मरत चाललायत. कसल्या भंपगिरीमध्ये तुम्ही जगताय? तुमच्याकडे आमदार खासदार आला तर त्याला सेलिब्रिटी म्हणून वागवताय, त्याच्यासोबत फोटो काढताय, फोटो काढून तो तुम्ही तुमच्या सोशल मीडियावर अपलोड करताय आणि तुमचा सामाजिक स्टेटस तुम्ही जपताय. अरे पण दुसरीकडे खाली घालायला चड्डी नाही ना आपल्याला, अशी परिस्थिती आहे ना आपली. आज सोयाबीनचं काय, सोयाबीनचं म्हणजे मी जेव्हा लहान होतो त्यावेळेस ताडपत्री किती रुपयाला मिळायची? 400-500 रुपयाला. आता तीच ताडपत्री किती रुपयाला झाली आहे? 3000 3500 रुपयाला. मग त्या तुलनेमध्ये सोयाबीनचे रेट वाढले का? त्या तुलनेमध्ये कापसाचे रेट वाढले का? तुम्ही काहीच बोलायला तयार नाही आहेत. या सगळ्या गोष्टीवर मतदान झालं पाहिजे. सरकारचं लक्ष शेतकऱ्याकडे वेधलं पाहिजे. ज्या माणसानं हा शेतकरी उभा केला, योद्धा शेतकरी म्हणून बनवला, ते शरद जोशी साहेब म्हणायचे, सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार ही एक समस्या आहे. सध्या शेतकऱ्यांच्या मध्ये सरकारच समस्या झालेली आहे, कारण की सरकार फालतू आमच्या मनामध्ये आयात निर्यात धोरणामध्ये ढवळाढवळ करतंय आणि तो पियुष गोयल वाणिज्य मंत्री तो तर फक्त मुखवटा आहे, असली चेहरा तो मोदी सरकार आहे. आणि दुसरं म्हणजे शरद जोशी साहेब म्हणायचे, सरकारचं धोरण आणि शेतकऱ्याचं मरण, ते आज आम्हाला प्रामुख्यानं रोज आम्ही जगताना भोगताना या ठिकाणी बघत आहोत. या व्हिडिओ बघून काहीतरी वाटलं असेल तर थोडा इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ जाऊ द्या. आणि दुसरं म्हणजे जागृत व्हा. कोणी नसलं म्हणून काय झालं, आपण सर्वांनी एकत्र येऊन ही चळवळ चालवली पाहिजे आणि चळवळी जिवंत असल्या पाहिजेत आणि त्या जिवंत असलेल्या चळवळी सरकारच्या दावणीला बांधल्या गेल्या पाहिजे नाही. शोकांतिका या कृषीप्रधान देशाची की या कृषीप्रधान देशामध्ये सरकारवर वचक ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची सशक्त दबावगट असलेली चळवळ संघटना नाही. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून व्यक्त व्हा, इतर शेतकऱ्यांना पाठवा आणि जेणेकरून आता सगळेजण हुशार व्हा आणि या गोष्टीवर मतदान करायला शिका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी आपलं पेज फॉलो करा, इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो, आपलाच ज्ञानेश्वर खरात पाटील. धन्यवाद.